Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
बड़ी बात है कि जिस मुद्दे पर ये पुरस्कार दिया गया है, पानी पे काम करना आज की तारीख में देश की, विश्व की सबसे बड़ी समस्या है. जितना प्रति व्यक्ति इस तरह से पानी लगातार घटते जा रहा है, मुझे लगता है कि इस प्रकार के प्रयासों को प्रोत्साहित करने के लिए इस प्रकार के कार्यक्रमों का होना बहुत ज़रूरी है, ताकि इस प्रकार के काम को ज़्यादा बल मिले और लोग आगे ज़्यादा से ज़्यादा आए.
सर, महाराष्ट्र में भी ऐसी पानी की बहुत समस्या है, तो इसके लिए अगर आपको कुछ इन्विटेशन मिलता है या काम करने का, तो आप कैसा?
महाराष्ट्र में तो विभूतियां बैठी हैं. मैंने तो शुरू में ही कहा कि महाराष्ट्र के ही एक मॉडल ही ऐसा था जिसने देश भर को रास्ता दिखाया, चाहे वो वाटरशेड का हो, पानी पंचायत का हो, पानी बजट हो, ये ऐसे काम है जो महाराष्ट्र में ही काफ़ी हुए हैं और इसी को देख के हम कर रहे हैं. तो मैं महाराष्ट्र में तो क्या सिखाऊंगा, लेकिन हाँ, मौका मिला जैसा अनिल भाई कह रहे हैं, तो मैं ज़रूर, ऐसा मुझे खुशी होगी इस प्रकार के काम में आगे आने के लिए.
पाणी हा विषय कुठल्या राज्याच्या किंवा एका विशिष्ट प्रदेशाचा बाउंड्रीचा विषय नाही. त्याच्यामुळं मानवाला गरजेचं सगळ्यात मोठा घटक कुठला आहे तर तो पाणी आहे. त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये आणि जगभरामध्ये जे जे लोक पाण्याविषयी चांगलं काम करतात त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि ते करत असलेलं काम आपल्या भागामध्ये करता येईल का हे बघणं हेच एक सामाजिक कार्यकर्त्याचं काम आहे आणि तेच काम मी करत आलेलो आहे. यंदाचा हा बारावा पुरस्कार आपण आदिवासी बहुल असलेल्या झाबुआ जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या मध्य प्रदेशातल्या निलेश देसाई यांना दिलेला आहे. त्याच्या पाठीमागची भूमिकाच अशी आहे की आदिवासी क्षेत्रात ज्या ठिकाणी शासनाची योजनाच काही शासन सुद्धा पोहोचलेलं नव्हतं, अशा ठिकाणी हा एक उच्च शिक्षित तरुण गांधीजींच्या विचारानं प्रेरित होऊन गेला आणि आदिवासींच्या मध्ये असमानता असणं, त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये असणारे वादविवाद असणं, ते सगळे मिटवून पाण्याचं काम, जलसंधारणाचं काम करून पाण्याच्या माध्यमातून सर्वांगीण विकास साधला. आणि जो आदिवासी जिल्हा अत्यंत जलक्षेत्राच्या बाबतीत तुटीचा होता, त्या ठिकाणी त्याला जलसंपन्न करण्यासाठी प्रयत्न केले आणि म्हणून हेच काम आपल्या भागात सुद्धा करणं गरजेचं आहे. आपण सगळी चर्चा आपण आज ऐकली असेल की केवळ पाण्याची उपलब्धताच हा विषय नाही, तर उपलब्ध पाण्याचं प्रदूषण सुद्धा हा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः महाराष्ट्र विकास केंद्र ज्या भीमा नदी खोऱ्यामध्ये जलप्रदूषणाच्या विरोधामध्ये जलजागरणाचं काम गेल्या बावीस तेवीस वर्षापासून करते, त्या ठिकाणी पाणी असलं तरी पुढच्या काळामध्ये पिता येणार नाही. त्यावेळेला निलेश देसाईंनी जो प्रयोग केला टाका कुवा, म्हणजे पडणारं पावसाचं पाणी छतावरून वाया न जाऊ देता एकत्र टाकीत साठवणं आणि टाकीपेक्षा अधिक पाणी आलं तर ते कुवा म्हणजे विहिरीत सोडणं आणि भूगर्भ वाढवणं, याशिवाय दुसरा पर्याय या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राला राहणार नाही, हे आम्ही ओळखलं आणि त्यांना विनंती केली आणि त्यांना आजचा पुरस्कार दिला.
हजार वर्षापूर्वी लातूरला प्रचंड पाऊस पडत असला पाहिजे. त्याचबरोबर दुसरं जिओलॉजिस्टचं कन्क्लुजन असं आहे की जिथे आठशे किंवा एक हजार फुटावर आपण पाणी काढतो ते पाणी रामायणाच्या काळामध्ये जमिनीखाली ॲक्विफरमध्ये गेलं आहे. ते जर दूषित झालं, त्याच्यामध्ये जर कोणी बोरनी पुन्हा खाली पाणी ओतलं तर हे शुद्ध करण्याची कुठलीच यंत्रणा सध्याच्या जिवंत माणसांकडे नाही. आणि मग आपण किती पिढ्यांचं नुकसान करू. म्हणजे पाण्याचे अनेक विषय असे आहेत की जे कदाचित इरिव्हर्सिबल आहे, म्हणजे दुरुस्त करता येणं शक्य नाही असं मला वाटतंय. साखर आयुक्त असताना हा पण आपण प्रयोग केला आणि पर्यावरणाचे नियम कडक केल्यामुळे आपल्या आता लक्षात आलंय की निदान दहा साखर कारखाने असे आहेत जे आता ऊसातलंच पाणी रिसायकल करून प्रोसेसिंगला वापरत आहेत. म्हणजे निश्चितपणे मी सांगू शकतो महाराष्ट्रातले दहा कारखान्यांनी बाहेरचं पाणी घ्यायचं बंद केलं आहे. आता ही संख्या वाढत जायला पाहिजे आणि ती दोनशे सहा कारखान्यापर्यंत जाऊन पोचायला पाहिजे. एम डब्ल्यू आर आर ए मार्फत एका टास्क फोर्समध्ये मी काम करायचं विलिंगनेस दिला आहे की शंभर टक्के ड्रीपवर ऊस आणता येईल का, हा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न सोपा दिसत असला तरी गुंतागुंतीचा आहे. काळ्या मातीमध्ये ड्रीप हे प्रॅक्टिकली ओढून काढणं आणि ऊस वाढल्यानंतर प्रत्येक वेळी तुटतंय ते दरवर्षी नव्यानं परत विकत घेणं हे शक्य नाही. आपल्या योजना पण अशा आहेत, एकदा ड्रीप दिलं की आयुष्यभर परत त्याला ड्रीप द्यायचं नाही, अशा आपण योजना केल्या आहेत. हे सगळं या सगळ्या गोष्टीचं आकलन झाल्याशिवाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.